शेतकरी मित्रांनो, आज आपण बारामती गाई बाजार येथे आलेलो आहे. तर एक चांगल्या पद्धतीचा बाजार भरलेला आहे आणि एक चांगल्या क्वालिटीच्या गाई विक्रीला सुद्धा आलेल्या आहेत. तर बरेच शेतकरी आपल्या गाई घेऊन आलेले आहेत. तर आज बाजार कसा आहे, रेट कसे आहेत, तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. दादा नमस्कार.
नमस्ते.
गाय आणल्यात काय विक्रीसाठी?
होय.
दाखवा बरं.
ठीक आहे.
काय सांगता या की?
तिथं 2.25 लाख रुपये सांग.
2.25 लाख रुपये. लय किंमत होती राव.
मागते ती 1.75 लाख.
1.75ला मागतात.
हा.
सोडली का नाही मग?
नाही नाही, खरेदी नाही तरी.
बर बर बर. क्वालिटी चांगली आहे. काय दुधाची क्षमता काय सांगताय?
40 लिटर पिळल पहिला पन्नास.
40 लिटर. किती वेळ त्याची?
पहिल्यावर आहे.
पहिला रो. आणि दाताला?
दुसरी.
दुशी. दाखवा बरं दात.
दावर जात आहे का?
हा, दोन दात आहे. एक दात पाडलाय.
हा, तीच.
बरोबर बरोबर. अजून किती? एवढे एकच आणली का? बरं बरं बरं, चालतंय चालतंय. बघा शेतकरी मित्रांनो, इथं सुद्धा चांगल्या क्वालिटीच्या गाय आल्यात. दादा नमस्कार. किती आणलेत गाय विक्रीला?
10 आणल्या आता.
10. किती विक्री झाल्यात?
8 ऐकल्यात, 2 राहिल्यात.
दोन राहिल्यात. तर राहिलेलं दाखवता का दोन कोणत्या त्या? बरं बरं. ही जवळ आलेली या. काय सांगताल या गायबद्दल?
1.5 लाख सांगतो.
1.5 लाख रुपये. फायनल काय होईल?
फायनल 1.20 पर्यंत देऊ आपण.
किती वेळ त्याची?
ही पहिला रोज आहे.
पहिला रो. दाताला?
आज चौसा आहे आता.
चौसय. दूध काय काढल?
दूध देईल की 25 लिटर.
25 लिटर. बरं बरं बरं. अजून दुसरी? दुसरी तिकडे. बरं, बाजार कसा होता आजचा?
आजचा बाजार चांगला होता.
घेणाऱ्याला का देणाऱ्याला होता चांगला? बरं बरं बरं. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीच्या गाय आलेत. भैया आणलेत काय गाय? तर बघा, वेलेल्या गाय आहेत, जनलेल्या गाय आहेत. अजून चांगल्या काहींचा सौदा झालेला आहे, काहींचा होणार आहे.
हा बोल की.
तर मंडळी इकडे सुद्धा बघा, एक चांगल्या क्वालिटीची गाय आलेली आहे विक्रीला. दादा तुमची काय गाय? दादा गायबद्दल काय सांगचाल? पहिला रुई. काय होईल किंमत? 1.10. दाताला? तर मंडळी दोन दात गाय आहे, ब्रीडला पण चांगले आहे. दूध काय काढेल पहिला रो? 20 लिटर. टाइम किती आहे? 10 दिवस बाकी इथं. जर घ्यायचं झालं तर फायनल काय किंमत होईल? 95,000 रुपये. बर. तर मंडळी बघा, फायनल किंमत या गायची 95,000 रुपये होईल.
तर मंडळी, हे सुद्धा दादा एक चांगल्या क्वालिटीच्या गाई विक्रीसाठी घेऊन आलेले आहेत. बघू शकता, ही मोठ्या मापाची गाय आहे. तर दादांना विचारूयात या गायबद्दल. दादा, काय सांगचाल?
त्याचं 1.5 लाख रुपये.
1.5 लाख सांगताय. लय किंमत होती राव. आज तर गाय बाजार जरा कमी आहे, स्वस्त आहे बाजार.
माल बी तसा आहे, माल बी तसा आहे.
आ हा माल आहे तसा, पण थोडंफार, कारण की आता दुधाला रेट पण नाही तर.
नाही, वस्तूचं आहे की ते कुठे गेलं तर वस्तूचे पैसेच आहे ते.
हा, वस्तूचं तर पैसे आहेत, क्वालिटीवर पैसे आहेत.
मग काय 60-70ला मिळते गाई.
बरोबर बरोबर. बरं, फायनल काय होईल?
देऊ की 31ला.
1,30,000ला. आणि दात दात कसं आहेत काय
काय जाते?
दाखवू शकता का? हा, साय दात आहे. बरं, दूध काय काढेल?
30 लिटर.
30 लिटर काढल. खात्री राहील का?
हो, गॅरंटीचीच आहे.
बरोबर. बघा तर मित्रांनो, एकदम गॅरंटीची गाय आहे. दादा, टाइम किती या?
एक 4 दिवस टाईम आहे, 4-5 दिवस.
4-5 दिवस टाइम आहे म्हणायचं. दुसरी गाय कोणती आहे?
ही एक.
बरं, या गायबद्दल काय सांगता?
ही एक म्हणजे पहिलाच आहे, म्हणजे एक 15 दिवस टाईम आहे ह्याला.
बरं, हां हां हां.
ए वंटास.
काय दाताला कशी आहे?
6 दात आहे ही.
दूध किती काढल?
म्हणजे हे 20-22 लिटर देत,
बरं बरं बरं. फायनल किंमत काय हिची होईल?
म्हणजे 1.20पर्यंत देऊ.
1.20 पर्यंत. बरं बरं बरं. दादा नमस्कार.
नमस्कार.
कालवड तुमची काय घेतली का? बरं, कशी घेतली?
80ला घेतली.
80,000ला. बरं, किती दिवस टाईम आहे?
15 दिवस टाइम.
15 दिवस. दाताला काय आदत आहे?
आदत आहे.
दाखवू शकता का दात?
नाही, जात नाही, जात जात इसने हलके त्याची येसन काढली ना.
असं आहे का? म्हणजे आदत आहे म्हणायचं. बरं, चांगलं बसलंय म्हणायचं. दूध काय काढेल, काय अनुभव आहे तुमच्या?
18-20 लिटर.
18-20 लिटर. बाजार कसा आहे? घेणाऱ्याला चांगला आहे का देणाऱ्याला? घेणाऱ्याला चांगला आहे आज. मागच्या वेळेसपेक्षा स्वस्त आहे ना आज? बरं बरं बरं. बघू शकता मित्रांनो, आजचा बारामती बाजार स्वस्त आहे चांगलाच. अशा चांगल्या क्वालिटीच्या कालवडी देखील आलेल्या आहेत. यांनी ही कालवड 80,000त घेतलेली आहे. तर कुठून आलाय दादा तुम्ही? शिरसनं. बरं बरं बरं. कसा चांगला वाटला का आजचा बाजार? बरं बरं बरं. तर आजोबा कुठून आलाय तुम्ही?
असं
बरं बरं. कसा आहे बाजार?
बाजार बरा आहे असा.
हां हां हां. गाय आणलेत का घ्यायला आलाय तुम्ही?
नाही बघा.
बघा आलोय. बाजार आज स्वस्त आहे का महाग आहे जरा? महाग आहे. बरं बरं बरं. गाय आणलेत काय दादा? दाखवा की. ही गाय आहे का? किती? हां, ह्या तीन आहेत.
तीन राहिले ते.
बरं, काय सांगताल या गायबद्दल?
70,000.
70,000. किती टाईम आहे?
15 दिवस टाईम आहे. बरं बरं बरं. दूध काय काढेल?
दूध 22 लिटर.
बरं बरं बरं. आणि दात कसा किती?
दाताला जुळली आहे, कडदात म्हणायचं.
जुळली आहे. हां हां हां. तिसऱ्या वेताची असेल.
तिसऱ्या येताची.
बरं बरं बरं. चांगले आहे मित्रांनो. किंमत जरा जास्त होते तिच्या मानाने.
काय कमी जास्त होईल की व्यवहाराला बसल्यावर.
किती होईल कमी जास्त तरी?
65ला.
65 पर्यंत होईल.
हा.
बरं बरं बरं. आणि ही जी आता ही पहिला रोज दिसते कालवड, काय काय सांगताल या कालवडाबद्दल?
हा, 65,000.
गाबणी किती महिन्याचं आहे?
15 दिवस टायमिंग आहे.
15 दिवस टायमिंग आहे. हो बरोबर. कास बी केलेली आहे. तर मंडळी बघू शकता, 65,000 सांगतात. फायनल कितीत होईल दादा ही?
60,000.
60,000. दाताला कसं आहे?
दाताला आदत आहे, आदत.
आदत.
हा.
बरं बरं बरं. तर आता कालवडीच्या किमती टाईट आहेत, एवढं का स्वस्त दिलंय काय?
कालवडीच्या किमती हा आहे, पण आता बाजार थोडं शांत आहे पावसामुळं, पाऊस याच्यामुळं.
टाईट आहेत म्हणलं सध्या तर. आज शांत आहे बाजार. बर बर बर.
गोंधळून बघा काय होणार.
चालतंय. तर मंडळी बघू शकता, अशा पद्धतीनं आपण बाजारातल्या किमती बघितल्या. आज बारामती बाजार स्वस्त होता. तर आज घेणाऱ्यांसाठी बाजार चांगला होता. पावसामुळे किमती डाऊन आहेत आज. तर बघूयात पुढल्या आठवड्यातला बाजार. तोपर्यंत मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.